न लगे, देव न लगे, देव न लगे,
देवना लगे देवना लगे, देवना लगे देवना लगे, साठविन रुंदले धागे,
साठवणीचे
साठवणीच्या रुंदले
वा वा
दा आ आ ना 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 ए ना ए मा आ ना ए ना मा रे मा रे मा ए मा ना ए मा ना मा साठवणीच्या
साठविण्याचे आ आ
साठवणीच्या रुदल जागे, देव न लगे, देव न लगे,
देवा न लगे रा.
देव न लगे, देव न लगे
ओ देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, पण लोक म्हणले देव न लगे, देव न लगे. साठवणीचे रुजले गा. ओ मग मला सांगा, अनेक प्रकारे साधू संतांनी तुमच्यापुढे देव घेऊन आले. माझ्या नाथबाबांनी लोकांना असं कळेना, मग माझ्या नाथबाबांनी भारुड केले, माझ्या नाथबाबांनी त्या ठिकाणी साड्या नेसून त्या ठिकाणी सोंग केले आणि लोकांना समजून सांगितलं, पण तरी सुद्धा लोकांनी ऐकलं नाही. मग नाथबाबांनी शिव्या सुद्धा दिल्या बरं का, माझ्या तुकोबरांनी शिव्या सुद्धा दिल्या बरं का. आता एखादा जर ग्रस्त सांगून सांगून ऐकतच नसेल तर मग त्याला त्या गोष्टीशिवाय पर्याय नाही. मग कधी कधी राग संताला सुद्धा येतो. पण तुम्हाला सांगू का, एवढं सांगून सुद्धा लोकांनी ऐकलं नाही. मग शेवटी माझ्या नाथबाबानं तुमच्यामध्ये येऊन आणि त्या ठिकाणी या पक्ष्यांचं उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं ते महाराजांनी अभंगाच्या प्रथम चरणामध्ये सांगितलं.
पक्षी अंगणे उतारा, पक्षी अंगणी उतराते,
पक्षी अंगणे उतरते, पक्षी अंगणे उतरते,
पक्षी अंगणे उतराते, पक्षी अंगणे उतराते, पक्षी अंगणे उतरा,
पक्षी अंगणे उतरते, पक्षी अंगणे उतरते.
पक्षी अंगणे उतरा. ते का गुंतोने राते, ते का गुंतोने राती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी. आ
अंगणी उतरती. आज काही आनंदच वेगळा आहे.
आवाज थोडा कमीच राहू दे.
हा, साऊंड सिस्टम पण चांगली, त्यांचं आपण नाव घेतलं नाही ना, त्याच्यामुळे जरा शिट्ट्या मारायला ते. आता नाही मारणार शिट्ट्या. विठाला विठाला विठाला
उडाला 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 उडाला
विठाला विठाला
उडाला उडाला
विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
उडाला उडाला.